महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर दोन हजार पंचवीस मंथन स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन आपल्या शाळेचे नाव राज्यामध्ये, जिल्ह्यात, तालुक्यात आणि शहरामध्ये उज्ज्वल करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी महाराष्ट्र शिक्षण समितीचे समन्वयक दिलीप धुमाळ सर, महाराष्ट्र फार्मसी कॉलेजचे प्राचार्य भागवत पौळ सर, महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर निलंगा शाळेचे मुख्याध्यापक मलिले सर, महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर शाळेचे शिक्षक Naikwade madam, Shrimati Bagde madam, Shrimati Patil madam, Ganesh Jadhav sir, Nawade sir, Pawale sir, Kshirsagar sir, Roshan sir. शाळेचे गुणवंत विद्यार्थी खालीलप्रमाणे. मंथन राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता पहिलीचे यश प्राप्त केलेले विद्यार्थी. प्रथम क्रमांक काटेवाड आयुष सतीश राज्यात प्रथम. द्वितीय श्रेयस लक्ष्मण म्हेत्रे राज्यात पंधरावा, जिल्ह्यात दहावा आणि केंद्रात प्रथम. तृतीय क्रमांक सूर्यवंशी रुद्र लिंबाजी राज्यात सतरावा, जिल्ह्यात बारावा, केंद्रात दुसरा. तर बेंद्रे स्वानंद सागर राज्यात विसावा, जिल्ह्यात पंधरावा, केंद्रात तिसरा. इयत्ता दुसरी पत्रे सूरज किरण राज्यात चौदावा, जिल्ह्यात चौथा, केंद्रात पहिला. पवळे अर्णव दशरथ राज्यात पंधरावा, जिल्ह्यात पाचवा, केंद्रात दुसरा. मठ मानसी महालिंगय्या राज्यात अठरावी, जिल्हा तेरावी, केंद्रात सहावी. बाहेती रिया लालचंद राज्यात अठरावी, जिल्हा तेरावी, केंद्रात सहावी. हाडोळे प्रवीण प्रशांत राज्यात एकोणीसवा, जिल्ह्यात चौदावा, केंद्रात सातवा. वरवटे भाग्यश्री सुनील राज्यात विसावी, जिल्ह्यात पंधरावी, केंद्रात आठवी. इयत्ता तिसरी नावाडे जगतराज रामदास राज्यात एकोणतीसवा, जिल्ह्यातील विसावा, केंद्रात चौथा. बिराजदार शरयू विकास राज्यात पस्ता पस्तीसावी रिटेक. बिराजदार शरयू विकास राज्यात पस्तीसावी, जिल्ह्यात एकोणतीसवी, केंद्रात सहावी. सूर्यवंशी आरुष रविकुमार राज्यात बेचाळीसवा, जिल्हा छत्तीसावा, केंद्रात आठवा. इयत्ता चौथी ठवरे शौर्य जगदीश राज्यात छत्तीसावा आणि जिल्ह्यात बत्तीसावा तसेच केंद्रात बारावा. ठवरे श्रेयश क्रांतिकुमार राज्यात चाळीसावा, जिल्ह्यात पस्तीसावा आणि केंद्रात चौदावा. अशा प्रकारे महाराष्ट्र शिक्षण समिती अंतर्गत असलेला महाराष्ट्र प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी जिल्हा, राज्यासह केंद्रात बाजी मारून पुन्हा एकदा सिद्ध केले की निलंगा हे शिक्षणात कमी नव्हता आणि पुढील भविष्यातही शिक्षणात निलंग्यात महाराष्ट्र शिक्षण समितीच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्यासाठी कार्य होत राहील.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.